दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
हरी मंडळी, तर चला देवीची धूप दीप आरती झालेली आहे. कारण 9 दिवस देव घटी बसतात, तर आजच्या दिवस पण देवाची पूजा करत नाहीत. कारण रात्रीचं होम पेटलेला आहे देवीचा आणि होम पेटल्याच्या नंतर हे पाशा म्हणजे 9 माळा घालतात ना, हे 9 माळे अशा घटावर उतरून ठेवतात. तर पहा माझा घट किती उगवलेला आहे 9 दिवसामध्ये. तर आज नुसती फुलं वाहिली आणि आरती पूजा वगैरे झालेली आहे. तर कोणी कोणी काय करते, ज्यांचे 9 दिवसाचे उपवास आहेत किंवा 5 दिवसाचे 9 दिवस जोगा मागतात, कोणी 5 दिवस मागतात, कोणी 1 दिवस मागतात. मी पण माझे 9 दिवसाचे उपवास होते, पण मी शेवटच्या दिवशी दरवर्षी 5 दिवस 5 घरं जोगा मागते. तसंच आज पण मी आता 5 घरं जोगा मागणार आहे. तर आमच्याकडं कशी प्रथा आहे, 5 घरं शेवटच्या दिवशी जोगा मागायचा आणि ते जे पीठ आहे ना 5 घरचं जोग्याचं, तर त्याची भाकरी करतात आणि पत्तर परडी भरतात आणि प्रसाद म्हणून घरातले पण सगळेजण थोडे थोडे खातात. तर चला माझे धूप दीप आरती देवीची झालेली आहे. आता मी पण 5 घरं जोगा मागायला जाणार आहे आणि त्याची मग डाळ मिरचू आणि भाकरी परडीमध्ये घालतात. चला तर मग जोग्याला जाताना अगोदर आपल्या घरातून थोडंसं पीठ घ्यावं लागतं जोग्याला आणि नंतर पुढची 5 घरं मागायचं असते जोगवा. जोगवा जोगवा तुळजापूरच्या आईचा रेणुका मातेचा जोगवा. झाली 5 घरं जोगवा मागून. जोगवा मागून आणल्याच्या नंतर त्या पात्याच्या 5-6 भाकरी झालेल्या आहेत, 2 परडीला घालायच्या नैवेद्याला. त्या पण नैवेद्याला डाळ मिरचू पण केलेले. तर चला आता मी परडे भरायला जाणार आहे रेणुका देवीच्या मंदिरात दर्शनाला. पण आम्ही नैवेद्य केला, साडी चोळी घेतली आणि रेणुका मंदिराला परड्या भरायला चाललो. रेणुका देवीचं मंदिर आमच्या घरापासून लांब आहे, त्यामुळे आम्ही सगळं पिशवीत घेतलेले सामान भरून, ताट हे सगळं आमच्यासोबत दर्शनाला. असतंय असतंय. तुम्हाला अडथळा आहे का? तुम्हाला अडथळा आहे का? हा. कर. दोन काढायचं अशाच कर.
कुंकू लावलं सापड, कुंकू लावलं.
तांदूळ डाळ एकच केली बाय. एक थैली अशी करायची. बसतानाच.
मंडळी, आताच आम्ही मंदिरातून आलोत आणि घरच्या देवीला घटाला नैवेद्य दाखवला आणि जेवण केली नेमकेच. तर नाही का आम्ही पाच घराचे जोगा मागतो ना, तर त्याच्या भाकरी आणि डाळ मिरचू करतो, तर ते घटाला पण त्याचा नैवेद्य दाखवतो आणि रेणुका मातेच्या मंदिरात परड्या भरायला जातो ना, तर तिथं बी दाखवतो. तर आपला पुरणपोळी करतं कोणी, साधे चपाती नैवेद्य करतं, भजे पापडी, जे काय आपण नेहमी देवाला नैवेद्य करतो ना, तो तर नैवेद्य आपण दाखवतोच. पण महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही पाच घरं मागितलेलं जे जोगवाचं पीठ असतं ना, तर त्याची भाकरी आणि डाळ मिरचीचा नैवेद्याचा मान असतो आमच्या इकडं. तर आम्ही ते परड्याला पण नैवेद्य दाखवला त्याचाच आणि घरच्या घटाला पण दाखवला आणि बाकीचा दुसराही नैवेद्य दाखवला, भजे पापडी पुन्हा नैवेद्य सगळं, पण भाकरीचा पण नैवेद्य दाखवला, त्याचा मान असतो. तर चला तर मग आमची पूजा झाली, जेवणं झाली सगळे आत्ताच नेमकीच. तर कसं वाटलं आमचा आजचा छोटासा व्हिडिओ परडी पत्र भरण्याचा, देवीच्या पूजेचा? आवडल्यास कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्या खेड्यातली आणि साध्या सोप्या पद्धतीची पूजा आवडल्यास जरूर जरूर कमेंट करून सांगा. चला तर भेटू पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.